नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे काल शरद पवार यांची इंदापुरात जी सांगता सभा झाली, त्या सांगता सभेवरतीच आज चर्चेचा विषय. आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्रथमतः आपण चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्यावा ही सर्वांना विनंती. तर काल शरद पवारांची जी सांगता सभा झाली, ती सांगता सभेमध्ये शरद पवारांनी काय इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना उद्देशून असं काय भाषण केलं, उद्देशून शेतकऱ्यांना संदेश पण दिला शरद पवारांनी. तर त्या संदेशामध्ये बरचसं काय दडलेलं आहे असंच म्हणावं लागेल. काल शरद पवार यांनी सांगता सभेमध्ये असं सांगितलं की इंदापूर तालुक्यामध्ये जे छत्रपती सहकारी साखर कारखाना आहे त्या कारखान्याबाबत, तसंच इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखाना या कारखान्यांची नावं घेतली नाही ती, परंतु या कारखान्यावरती देखील तो विषय येतो. म्हणजे शरद पवारांनी जे सांगितलं ते ह्या तिन्ही कारखान्यांना लागू होतं एकंदरीत असं म्हणावं लागेल. की काल शरद पवार यांनी एकंदरीत असं सांगितलं की भवानीनगर सहकारी साखर कारखान्यामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे आणि भवानीनगर साखर कारखाना हा निवडणूक लावून ताब्यात घेतला पाहिजे असं काल शरद पवार यांनी सूचक वक्तव्य केलं. आणि शेतकऱ्यांना देखील आवाहन केलं त्यांनी की इंदापूर तालुक्यामध्ये जो कारखाना सगळ्यात कमी दर देतोय त्या कारखान्याच्या म्हणजे त्यांना आमदारकीला पाडा असं सांगितलं. म्हणजे जो ऊसाला शेतकऱ्यांचा बाजारभाव कमी देईल त्यांना पाडा असं शरद पवारांनी सूचक वक्तव्य केले. मग त्यामध्ये भवानीनगर सहकारी साखर कारखाना असेल, इंदापूर सहकारी साखर कारखाना असेल, तसंच नीरा भीमा सहकारी साखर कारखाना असेल, हे दोन्ही कारखाने तिन्ही कारखाने त्यामध्ये येतात. तर त्याचा अर्थ असा आहे की इंदापूर तालुक्यामध्ये भवानीनगर सहकारी साखर कारखान्याचा तीन हजाराच्या दरम्यान दर आहे. इंदापूर सहकारी साखर कारखान्याचा दर हा त्यापेक्षा कमी आहे शंभर रुपयांनी, म्हणजे एकोणतीसशे रुपये, सत्तावीसशे आणि दोनशे एकोणतीसशे रुपये. म्हणजे कुठला कारखाना साखरेला ऊसाला दर कमी देतोय, म्हणजे इंदापूर तालुक्यातला कोणता कारखाना ऊसाला दर देतोय त्यांनाच पाडा असं त्याचा एक अर्थ होतो. आणि या अर्थाचा बोध इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काय घ्यायचा हे देखील महत्वाचं आहे. नेहमी पवार साहेब हे एखाद्याला पाडायचं असेल तर त्या भाषणामध्ये असं काहीतरी एखादं विशेष असं वाक्य घालतात की त्या वाक्याच्या आधारे लोक त्याला बघून मतदान करतात. तर तसंच कालचं वक्तव्य देखील शरद पवारांचं आहे की ऊसाला दर कमी देणाऱ्या माणसाला पाडा.
मग ऊसाला दर कुणी कमी दिला आहे? तर हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात दोन्ही सहकारी साखर कारखाने असलेले त्या कारखान्यांनाच ऊसाला दर कमी मिळत आहे. त्याच्यामुळं शरद पवारांना असं तर म्हणायचं नाही ना हर्षवर्धन पाटील यांनाच पाडा. आता त्यांना म्हणायचं असेल की बाबा दत्ता भरणे अजित पवार यांच्या ताब्यात असलेला सहकार असलेला जो कारखाना आहे छत्रपती सहकारी साखर कारखाना, त्या कारखान्याला दर कमी मिळतोय म्हणून पाडा असं. परंतु शरद पवार यांचं हे सूचक वक्तव्य शेतकऱ्यांनी मात्र हे मनावर घेतलं की काय असंच म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.